ख्रिसमस निमित्ताने आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे प्लम केकची रेसिपी. ही रेसिपी बनवण्यास अगदी सोपी आहे. अंडी न वापरता आपण हा प्लम केक कसा बनवणार आहे तो मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे Rupali's Kitchen रेसिपीमध्ये. प्लम केक बनवण्यासाठी मी इथे पॅनमध्ये अर्धी वाटी साखर घेतला आहे. फक्त साखर घालायची आपल्याला, कारण ही साखर आपल्याला इथे कॅरमलाइज करून घ्यायची आहे. हे बघा, साखर वितळल्यानंतर अशी दिसते. आता इथे साखर कॅरमलाइज झाली आहे, छान गोल्डन रंग आला आहे. कॅरमलाइज सिरप बनवण्यासाठी मी इथे थोडं पाणी घातलं आहे, अर्धा ग्लास, आणि या साखरेला पुन्हा एकदा व्यवस्थित वितळून घ्यायचं आहे. पाणी घातल्यानंतर याला पुन्हा व्यवस्थित वितळून घेऊन इथे आपला कॅरमल सिरप तयार झाला आहे. आता आपण याला एका वाटीमध्ये काढून घेऊया थंड होण्यासाठी. आज